शपथ घेतल्यानंतर ओवेसींचा जय पॅलेस्टाईनचा नारा, संसदेत मोठा हंगामा, भाजपच्या सदस्यांनी घेतला आक्षेप. संसदेतील नवनियुक्त खासदारांच्या शपथविधी कार्यक्रम सुरू असताना एम I एमचे खासदार ओवेसी यांनी दिलेल्या नाऱ्यानंतर गोंधळ उडाला आहे. असदुद्दीन ओवेसी यांनी खासदार पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी जय भीम, जय तेलंगणा आणि जय पॅलेस्टाईन असा नारा दिला. या नाऱ्यानंतर भाजपच्या खासदारांनी त्यावर आक्षेप घेत त्याला विरोध केला. भाजप खासदारांच्या विरोधानंतर प्रोटेम स्पीकर यांनी संसदेच्या कामकाजातून ते हटवण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. अठराव्या लोकसभेच्या कामकाजाच्या दुसऱ्या दिवशी ए I am I am प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी खासदार म्हणून शपथ घेतली. या दरम्यान त्यांनी संसदेत शपथविधी सोहळ्यात जय पॅलेस्टीन म्हणत वाद निर्माण केला. प्रोटेम स्पीकर यांनी असदुद्दीन ओवेसी यांना लोकसभा सदस्य म्हणून शपथ घेण्यासाठी बोलवलं. बिस्मिल्लाचे पठण करून ओवेसी यांनी खासदार म्हणून शपथ घेतली. खासदार म्हणून शपथ घेताना त्यांनी जय भीम, जय तेलंगणा आणि नंतर जय पॅलेस्टाईनच्या घोषणा दिल्या. त्यानंतर भाजपा खासदारांनी संसदेत गोंधळ सुरू केला. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.